नमस्कार प्रेक्षक हो, मी अतुल परदेशी, मुख्य संपादक आपला आवाज. आपण सर्वांनी दिलेल्या उदंड प्रतिसादामुळेच आपल्या आवाजने यशस्वीरित्या एक वर्षाचा हा टप्पा पूर्ण केलेला आहे. आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेशजी वाणी, व्यवस्थापक सुजित सर्जिने, ग्राफिक्स एडिटर श्रीनिवास शिंदे, निवेदक कॅमेरामन लक्ष्मण दातखिळे, निवेदिका श्रद्धा वाघमारे, प्रज्ञा भगत, आपल्या आवाजचे सर्वच रिपोर्टर, या संपूर्ण टीमने ह्या वर्षभरामध्ये अतिशय मेहनतीने आपल्या आवाजला एक वेगळी उंची निर्माण करून दिलेली आहे आणि याचं संपूर्ण श्रेय हे आपण प्रेक्षकांना जातं. आपण सर्वांनी जे आपल्या आवाजावरती भरभरून प्रेम केलं, जे आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्यामुळेच आपला आवाज हा वर्षभराचा टप्पा पूर्ण करू शकला आहे. या वर्षभरामध्ये आपल्या आवाजने घराघरात आणि मनामनामध्ये जागा निर्माण केली आहे आणि आपल्या हाकेला साथ दिली आहे, ती केवळ आपल्या सर्वांच्या प्रेमामुळेच. आपल्या आवाजने वर्षभरामध्ये बोल बिंदास होऊ दे चर्चा हा आपला सर्वांचा लोकप्रिय कार्यक्रम, ज्या कार्यक्रमामध्ये आपल्या मनातील प्रश्नांना आम्ही थेट राजकारण्यांना प्रश्न विचारत त्यांच्याकडनं उत्तर जाणून घेतलेले आहे. तर स्त्रियांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सखीरंजन, भाऊचा धक्का, मी गुणवंत कलावंत असे अनेक विविध कार्यक्रम आपल्यासाठी या ठिकाणी दाखवण्याचा जो प्रयत्न केला, या कार्यक्रमांनाही आपण सर्वांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्यामुळेच या कार्यक्रमांची एक वेगळी उंची या संपूर्ण परिवारामध्ये निर्माण झालेली आहे. यापुढेही आपला आवाज आपल्यासाठी अनेक वेगवेगळे कार्यक्रम घेऊन समाज उपयोगी कार्यक्रम घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. यामध्ये आपल्या सर्वांच्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी आम्ही निश्चितच प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत. समाजातील अनेक घटकांना प्रामाणिकपणे न्याय देण्याचा आपल्या आवाज टीमने प्रयत्न केलेला आहे. यापुढेही आपल्या आवाजची ही संपूर्ण टीम आपल्यासाठी सदैव सतर्क राहील. जुन्नर तालुका व परिसरामध्ये घडणाऱ्या प्रत्येक घडामोडीला आम्ही या ठिकाणी वाचा फोडण्याचा निश्चितच प्रयत्न करणार आहोत. कार्यकारी संपादक सुरेश वाणी आणि मी, आम्ही दोघांनी प्रिंट मीडियामध्ये एकत्र काम केलं आहे. मात्र प्रिंट मीडिया ते इलेक्ट्रॉनिक मीडिया हा टप्पा गाठताना आम्हाला अतिशय संघर्ष करावा लागला. मात्र आपण सर्व प्रेक्षकांच्या असणाऱ्या प्रेमामुळे हा संघर्ष सुद्धा आम्ही पेलवून लावत आज आपल्या आवाजला एक वेगळी उंची केवळ आपल्या सर्वांच्या प्रेमामुळेच देऊ शकलेलो आहोत.
आपला आवाज हा नुसता आपल्याला टीव्हीवरती दिसणारा या ठिकाणी न्यूज चॅनल नसून आपला आवाज आपण आपल्या मोबाईलला डब्ल्यू डब्ल्यू डॉट आपला आवाज डॉट कॉम याद्वारे चोवीस तास लाईव्ह स्ट्रीमिंगवरती पाहू शकता. आज आपला आवाज हा छत्तीस देशांमध्ये देखील पाहिला जातो हे मला आपल्याला अभिमानाने सांगावे लागेल आणि हे केवळ आपल्या सर्व प्रेक्षकांचं यश आहे. यापुढे आपला आवाजचा प्रयत्न असेल की आपला आवाज हा निश्चितच राज्याचा चॅनल व्हावा किंवा राज्याचा आवाज बनावा, यासाठी आपल्या आवाजची टीम त्या प्रयत्नांमध्ये उतरण्याचं काम करत आहे. मी आपणा सर्वांना दिवाळीच्या आणि पाडव्याच्या आपला आवाज परिवाराच्या वतीने या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. आपणा सर्वांना ही दिवाळी सुख समृद्धी आरोग्य ऐश्वर्याची जावो ही श्री गिरिजात्मक लेण्याची प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. तमाम जनतेला माझा प्रेमपूर्वक नमस्कार. आपला आवाज न्यूज चॅनल सुरू करून आज एक वर्ष होतं आहे. अतुल परदेशी, मी आणि आमच्या सहकारी मित्रांनी अतिशय धाडसी पाऊल टाकून आपला आवाज न्यूज चॅनल सुरू केलं आहे. हे चॅनल सुरू करत असताना अनेक अडचणी आल्या. हे चॅनल चालवत असताना अनेक मित्रांनी आम्हाला सहकार्य केलं. ह्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं आज आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. आपला आवाज हे न्यूज चॅनल सर्वसामान्यांचं चॅनल बनलेलं आहे. आपला आवाज हा सर्वसामान्यांचा आवाज झालेला आहे. सर्वसामान्य नागरिकांना धीर देण्याचं काम आम्ही आजवर केलेलं आहे. भविष्यकाळातही करणार आहोत. अतुल परदेशी एक मोठ्या मनाचा माणूस. अतुल परदेशी, मी आणि आमची टीम सदैव जनतेला न्याय देण्याचं काम, जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम करीत आहोत. भविष्यकाळातही ते काम आमचं सुरूच राहणार आहे. हे सगळं काम करत असताना अनेक समस्यांनाही आम्हाला सामोरं जावं लागलं. ग्रामीण भागामध्ये एक चॅनल चालवणं तेवढं सोपं नाही, मात्र आम्ही ते सोपं करून दाखवलं आहे. होय, आम्ही ते सोपं करून दाखवलं आहे. आमची बांधिलकी सर्वसामान्य जनतेशी आहे आणि ती कायम राहील. आम्ही बातमीशी प्रामाणिकपणा ठेवलेला आहे, तो भविष्यकाळामध्येही राहील. जुन्नर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील माती चोरी प्रकरण असेल, रेशनिंगचा घोटाळा असेल, त्याचबरोबर जुन्नर नगरपालिकेला, जुन्नर शहराला पाणी पुरवठा करण्यास अपयश आलेले असेल, हे सगळे विषय आम्ही रोखठोक मांडलेले आहेत. त्याचबरोबर राजकीय मंडळी बहुधा अनेकदा काही विषयांना बगल देत असतात.
जनतेच्या मनातील प्रश्न घेऊन आम्ही त्यांच्याशी थेट बोललेलो आहोत व त्यांच्या मनातील चाललेली चलबिचल आम्ही जनतेसमोर आणलेली आहे. भविष्यकाळामध्येही आमची अशी ही घोडदौड अशीच चालू राहणार आहे. यासाठी तुमची सगळ्यांची आम्हाला साथ असायला हवी. एखादी बातमी करत असताना एक वेळ ती बातमी करणं अतिशय सोपं आहे, पण ती बातमी तुमच्यापर्यंत दाखवणं हे अतिशय अवघड काम असतं. हे काम करण्यासाठी आमचे एडिटर असतील शिंदेजी, त्याचबरोबर आमचे मॅनेजर, त्याचबरोबर आमचे कॅमेरामन लक्ष्मणराव असतील, आमचे सुजित असतील, ही सगळी मंडळी जीवाचं रान करून बातमी चांगली तयार करण्याचा प्रयत्न करतात. आज आम्हाला जे यश मिळालंय हे यशाचे मानकरी आपण सगळे आहात. आम्हाला भरपूर काही पल्ला गाठायचा आहे, अजून काही प्रगती करायची आहे, पण ती तुमच्या सहकार्याशिवाय नाही. एखादी गोष्ट चुकली असेल तर चूक मानायला, चूक मान्य करायला कमीपणा अजिबात असायचं कारण नाही. वर्षभरामध्ये आमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर आम्ही तुमची माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. आम्हाला खात्री आहे आपणही मोठ्या मनाने आम्हाला माफ कराल. आमची पत्रकारिता प्रामाणिकपणे जनतेच्या प्रश्नासाठी भविष्यकाळामध्येही कायम राहील, हा शब्द आम्ही तुम्हाला कायमचा देत आहोत. आमच्याकडून कुठल्याही प्रकारची पितपत्रकारिता झाली नाही, होणार नाही याची तुम्हाला खात्री देतो. प्रेक्षक हो, अशाच प्रकारे सहकार्य भविष्यकाळातही आम्हाला करा. आमच्याकडनं काही चुकलं तर जरूर आमचा कान पकडा, तो तुमचा हक्क आहे. मात्र तेवढ्याच मोठ्या मनाने आमच्यावरही प्रेम करा. आम्ही बातमीशी, पत्रकारितेशी कुठंही प्रतारणा करणार नाही, प्रामाणिकच राहू, हाच आमचा तुम्हाला शब्द आहे. अतुल परदेशी, मी आणि आमचे सगळे सहकारी मित्र, आमची बातमीदार टीम, आमची बातमीशी बांधिलकी कायम राहील. आमच्याकडनं जरूर काही चुकाही झाल्या असतील, काही बातम्या आमच्याकडनं मिस झाल्या असतील, काही राजकीय मंडळींना आम्ही दुखावलंही गेलं असेल. आमचा हेतू एकच आहे की त्यामधून सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून दिला पाहिजे. अनेकदा राजकीय मंडळींशी आम्ही पंगाही घेतलेला आहे, मात्र आमचं कुठल्याही पक्षाशी वैर नाही, अगर कुठल्याही पक्षाशी घरोबा नाही. शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, भाजप असेल किंवा इतर सगळे पक्ष असतील, या सगळ्या पक्षांचे नेते आमचे समान मित्र आहेत. आमचे कोणाचे वैर नाही, व्यक्तिगत मैत्री नाही. या सगळ्यांनाच बरोबर घेऊन जनतेचे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे, यांच्याकडनंही काही चुकलं, जनतेची कामं करत असताना जर काही बनवेगिरी होत असेल तर त्याही विषयाला वाचा फोडण्याचं काम आपण केलेलं आहे. त्याचबरोबर माजी आमदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, त्यांच्याकडनंही काही जनतेला वेगळं सांगण्याचा प्रयत्न केला जात असेल तर त्यांनाही ट्रॅकवर सरळ मार्गावर आणण्याचं काम आम्ही केलेलं आहे. प्रेक्षक मायबाप हो, तुमचं प्रेम असंच आमच्यावर कायम ठेवा. हाक तुमची, साथ आमची, पाहत राहा आपला आवाज. धन्यवाद.